नमस्कार, Aaradhana Property मध्ये मी अथर्व Gunthe तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण आलो कणकवलीमध्ये कलमठ गावामध्ये आलो आहोत. कणकवली बाजारपेठ आणि शहरापासून अगदी 1 ते 1.5 किलोमीटरवर आज आपण एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी बघायच्या आधी जर Aaradhana Property आमचा जो यूट्यूब चॅनल आहे याला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करून घ्या. तसंच व्हिडिओ आवडला त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो व्हिडिओ शेअर पण करा. तर आज ही आपली कणकवलीमधील प्रॉपर्टी बघायला आपण सुरू करतोय. कशी आहे ती आपण बघतोय. आजूबाजूला पूर्ण वाडी वस्ती आपल्याला दिसतेय आणि आपल्या प्रॉपर्टीपर्यंत एक प्रॉपर डांबरी रस्ता आलेला आहे आणि कणकवली आचरा रस्ता आपल्या प्रॉपर्टीपासून अगदी हाकेच्या अंतरावर आहे. म्हणजे साधारण 200 ते 250 मीटरवर आपल्या कणकवली आचरा रस्ता आहे आणि पूर्णपणे वाडी वस्तीत असलेली ही 5 गुंठ्याचा NA plot आणि साधारण 1500 ते 1600 स्क्वेअर फूटचा हा 2 BHK एक बंगला आहे आणि त्याच्यात ॲडिशनल एक आपली गेस्ट रूम पण आहे. तर हा बंगला कसा बघायला सुरू करतोय आपण, तर एंट्रन्सला आपलं एक गेट आहे, दिसतंय आपल्याला. एंट्री केल्यावर आपल्याला दिसतंय की अंगण आहे प्रॉपर्टीचं आणि इथे आपण पार्किंग पण करू शकतो. आणि बघितलं आजूबाजूला तर पूर्ण झाडांची लागवड केलेली दिसते आपल्याला. त्याच्यात नारळ असेल, काही सुपारीची झाडं आहेत, तसंच आंब्याची पण काही कलमं आहेत. घराच्या फ्रंटला पण जागा आहे, तशीच आपल्याला बॅक साईडला पण इकडे बघितलं तरी आपल्याला जागा आहे. तिथे जागा मालकांनी लागवड पण केलेली आहे सुपारीच्या झाडाची. तसंच तिकडून पुढे आलं की समोरच्या बाजूला आपल्याला कणकवली आचरा रस्ता दिसतो. आपण प्रॉपर्टीमध्ये आत इकडे बघितलं आल्यावर पुढे आपल्याला पार्किंग प्लेस आणि मेन एंट्रन्स दिसतोय आणि पूर्ण प्लॉटला आपले चिरेबंदी कुंपण केलेलं आहे आणि समोरच्या बाजूला आपल्याला दिसतंय ते तुळशी वृंदावन आहे. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे ह्या बाजूला आपण बघितलं तर आपला कणकवली आचरा जो मुख्य रस्ता आहे तो इथे आहे आणि ह्या बाजूला घराची दुसरी एक बॅक साईड आहे.
तर आपण आता प्लॉटच्या या प्रॉपर्टीच्या मागच्या बाजूला आलो आहोत. या बाजूला बघितलं तर आपल्याला इथे पण स्पेस आहे, एक सामान पण ठेवू शकतो. तसं या बाजूला स्टोअर रूम मध्ये जाण्यासाठी एक डोअर पण आहे आपलं. आणि तसंच बघितलं तर पाण्यासाठी आपल्या प्लॉटमध्ये स्वतंत्र विहीर आहे जागा मालकाने केलेली. 12ही महिने पाणी आपल्याला उपलब्ध असतं इथे. आता पण आपण जरी बघितलं तरी आपल्याला विहिरीच्या साईडची आपण बाजू बघितलीच आणि ह्या बाजूला एक दुसरी एंट्रन्सच्या बाजूची बाजू आहे. इथे आपली सेप्टिक टँक आहे आणि किरकोळ झाडांची पण लागवड आपल्याला दिसते. पूर्ण चौकोनी असा हा आपला प्लॉट आहे आणि त्याला पूर्ण चारी बाजूने कंपाऊंड वॉल केलेला आपल्याला दिसतंय. तर आपल्या बंगलोच्या आसपासचा परिसर आपण आजूबाजूचा बघितलाय पूर्ण. तर आपला 1500 ते 1600 स्क्वेअर फूटचा बंगला बघायला सुरू करूया कसा आहे तो. एंट्रन्स केल्यावर आपल्याला एक छोटासा व्हरांडा लागतो इथे. तिथून आपला पूर्ण अंगणाची बाजू दिसते आपल्याला. तो व्हरांडा आपण बघितलाच आहे. आता मुख्य डोअरने आपण एंट्री करून आपला हॉल बघणार आहोत कसा आहे. पुढे आल्यावर आपल्याला दिसतो एक स्पेशियस असा हॉल आहे आणि व्हेंटिलेशनसाठी विंडो पण आपण जर बघितलं तर मोठ्या विंडो आपल्याला दिलेल्या आहेत. पूर्ण बघतोय आपण, मेंटेन असा आपला हा बंगलो आहे. समोरच आपला इकडे टीव्ही युनिटचा पण पॉइंट आहे आणि एक व्यवस्थित सिटिंग अरेंजमेंट आले दिसते आपल्याला. तिथून पुढे आता आपण जाऊया. हॉलच्याच बाजूला एक गेस्ट रूम टाईप आहे आपली छोटी, अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. बघूया आपण बघतोय इथे एक छोटी गेस्ट रूम आहे आणि त्यालाच लागून इकडे आपल्याला दिसेल एक अटॅच टॉयलेट बाथरूम इथे करण्यात आलेला आहे. वेस्टर्न स्वरूपाचा टॉयलेट आपल्याला दिसतोय. आतमध्ये गिझर पॉइंट पण आहे आपल्याला आणि वरच्या बाजूला सामान ठेवण्यासाठी एक लॉफ्ट पण आपल्याला दिसतोय. व्यवस्थित प्रॉपर रूम आहे ही. व्हेंटिलेशनसाठी पण खिडकी दिसते आपल्याला.
तर आपण हॉल आणि त्याच्या बाजूची गेस्ट रूम बघितलीच आहे. तर आता आपल्या मुख्य बेडरूम बघूया कशा आहेत त्या. ह्या बाजूला आपली एक बेडरूम आहेच, तर ती आपण आधी बघूया. आपण बघतो एक प्रशस्त आणि मोठी बेडरूम आपल्याला दिसते. आणि पुढे आलं तर आपण बघितलं तर सामान ठेवायला वरती लॉफ्ट पण इथे उपलब्ध आहे. तर आता ही बेडरूम आपण बघितल्यावर आपण जर बघितलं पुढे येऊन तर ह्या बाजूला आपल्याला टेरेसवर जाणारा आपला जिना आहे आणि त्याला लागूनच एक बॅक साईडला आपली स्टोअर टाईप एक रूम आहे आणि तिकडून बॅक साईडला एंट्री असणारा डोअर पण आपल्याला आहे. तर आता आपण ह्याचं किचन बघूया कसं आहे. आपण बघतोय स्पेशियस असं किचन इथे आपल्याला मिळतंय आणि किचनचा प्लॅटफॉर्म पण व्यवस्थित आहे, वॉश बेसिंग आहे. तसंच हा इथे आपल्याला डायनिंग एरिया दिसतोय आणि पूर्ण जर वर बघितलं तर आपल्याला सामान ठेवायला लॉफ्ट दिलेलाच आहे. खाली बघितलं तर आपल्याला किचनला कबर्ड पण केलेले आहेत आणि इथून पुढे बघितलं तर आपल्याला इथे रेफ्रिजरेटरचा पॉइंट आहे. तसंच ह्या बाजूला आपलं छोटंसं देवघर आहे आणि पाठच्या बाजूला आपल्याला बघायला गेलं तर इथे एक ड्राय बाल्कनी दिलेली आहे. ह्याला पण एक चांगली स्पेस आपल्याला दिसतेय आणि इथे आपण वॉशिंग मशीनसाठी पण एक छोटी प्रोव्हिजन ठेवलेली आहे. आणि इथनं आपल्याला पूर्ण आपल्या कणकवली आचरा रस्त्याचा व्ह्यू दिसतोय.
तर आपण आता पूर्ण किचन फिरून बघितलंय. तर आता आपली दुसरी बेडरूम बघूया कशी आहे. ही पण आपल्याला एक व्यवस्थित मोठी बेडरूम दिसते आणि समोर आपल्याला सामान ठेवायला लॉफ्ट पण दिलेला आहे. आपल्या दोन्ही बाजूच्या बेडरूम बघितल्या, किचन बघितलंय. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे इकडे आपला टेरेसकडे जाणारा जिना आहे आणि त्याच्याच बाजूच्या बाजूला एक स्टोरेजसाठी स्पेस आहे आणि बॅक साईडला डोअर आहे. तसंच इथे टॉयलेट बाथरूमची व्यवस्था इथेच केलेली आपल्याला दिसते. समोरच्या बाजूला आपल्याला दिसेल वॉश बेसिंग आहे, आतमध्ये आपल्याला बाथरूम आहे आणि या बाजूला आपल्याला इंडियन टॉयलेट आहे आणि या बाजूला आपल्याला विहीर दिसतेय. तसंच आपण बघितलं तर इकडे पण आपल्याला एक वॉशिंग मशीनचा पॉइंट ठेवलेला आहे आणि हा आपला इकडचा बॅकडोर आहे. आपण प्रॉपर्टीच्या मागच्या बाजूला जाऊ शकतो इथून, जिथे आपली विहीर आहे. तर आपण पूर्ण आपलं ग्राउंड फ्लोअर पूर्ण बघितलं आहे. तर आता आपण टेरेस बघायला सुरू करूया. जिन्याने आपण वरती जातोय टेरेसकडे. तर आपण ह्या फर्स्ट फ्लोअरच्या बाजूला आलोय तिथे. तर आपण बघितलं तर इकडे आपल्याला ॲडिशनल पार्ट आहे हा फर्स्ट फ्लोअरला. इथे आपण आपल्याला ॲडिशनल बांधकाम करून छोट्या 2 रूम निश्चित बनवू शकतो, एवढी जागा आपल्याला इथे उपलब्ध आहे. तसंच ह्या बाजूला पण तेवढीच जागा आपल्याला मिळते.
तर आता आपण ह्या बाजूला आपल्या ॲडिशनल रूमसाठीची जी स्पेस आहे ती बघितली आहे. तर आता आपण मेन टेरेसवर जाऊया इकडे. तर आपण आपल्या आता टेरेसवर आलो आहोत. मेन पूर्ण आपल्याला बघायला मिळेल, मोठी टेरेस आपल्याला दिसतेय आणि पूर्ण वरती पत्रा घालून शेड केलेली आहे जागा मालकांनी. समोरच आपला कणकवली आचरा रस्त्याचाही व्ह्यू आपल्याला इथून बघायला मिळतो आणि आजूबाजूला पूर्ण वाडी वस्ती आपल्याला दिसेल. तर ह्या बाजूला पण आपली एक पूर्ण टेरेसचाच भाग आहे आणि इकडे आपण बघितलं तर फ्रंटची टेरेस आहे आणि ह्या बाजूला 1000 लिटरची आपल्याला टँक पण ठेवलेली आहे. तसंच वरच्या बाजूला जागा मालकांनी एक टॉयलेट बाथरूम पण ठेवलेला आहे. आपण बघू शकतो इंडियन टॉयलेट दिसतंय आपल्याला, एक मोठी टेरेस. तर आता आपण हा 1500 ते 1600 स्क्वेअर फूटचा बंगलो बघितलाय पूर्ण फिरून. 5 गुंठ्याचा आपला साधारण NA plot आहे आणि त्याच्यात हा बंगला आहे आणि पूर्णपणे वाडी वस्तीत असलेला हा बंगला आहे. कणकवली इथनं शहर जर म्हणायला गेलं तर अगदी 1 ते 1.5 किलोमीटरवर आपल्याला उपलब्ध आहे. कणकवलीची बाजारपेठ पण आपल्याला अगदी 1 ते 1.25 किलोमीटरवर आहेच. कणकवलीचं रेल्वे स्टेशन जे आहे ते अगदी आपल्याला 3 किलोमीटरवर आहे इथून. आणि तसंच जर आपल्याला बेसिक गरजेच्या गोष्टी हव्या असतील तर आपला कणकवली आचरा मुख्य रस्ता आहे, अगदी हाकेच्या अंतरावर लागूनच आहे. त्याच्यामुळे आपल्याला बेसिक गरजेच्या गोष्टी तिथून चालत अगदी 5 मिनिटावर मिळून जातात. तसंच आपण जर बघितलं तर ह्या कागदपत्रांची स्थिती सिंगल ओनर आणि Clear Title आहे. तसंच 1+1 अशी जागा मालकांनी या घरासाठी परमिशन घेऊन ठेवलेलीच आहे. आणि याची जी अपेक्षित किंमत जागा मालकांना आहे ती 60 लाख आहे, थोडीफार नक्की निगोशिएबल आहे. तर हा बंगला आपल्याला जर खरेदी करायची इच्छा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. तसंच Aaradhana Property आमचा यूट्यूब चॅनेल आहे, त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तसंच डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनेलची लिंक आहे दिलेली, त्याला जाऊन तुम्ही जॉईंट व्हा, म्हणजे कोकणातल्या विविध प्रॉपर्टीचे अपडेट आपल्याला ह्याच्यावर वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.